म येथे झालेला दहशतवाद्यांचा भ्याड हल्ला याचा सर्वप्रथम आम्ही निषेध करतो खरं तर हा भारतीयावरचा हल्ला आहे भारत देशावरचा हल्ला आहे ज्या पर्यटकांना ज्या पद्धतीनं या दहशतवाद्यांनी शहीद केलं हे खरं म्हणजे इथे राजकारणाचा विषय नाही पण हे इंटेलिजन्सचं फेल्युअरच आहे जिथे हजारो पर्यटक असतात तिथे साधा पोलीस किंवा आर्मीचं कोरी असू नये आणि दहशतवाद्यांना रान मोकळं केल्यासारखं या आणि मारा अशा पद्धतीचं त्या ठिकाणी जर परिस्थिती निर्माण होत असेल तर मग इंटेलिजन्स काय करत होतं त्यांना याची माहिती नव्हती काय आणि आज संपूर्ण देशभरातील परदेशातील मोठा पर्यटकांचा लोंढा तिकडे जातो आहे तर पुरेशी व्यवस्था करणं हे सुद्धा अनिवार्य होतं ज्या पद्धतीनं या दहशतवाद्यांनी टार्गेट करून या देशाच्या संस्कृतीवर या देशाच्या एकूणच जे काय आता स्टेटमेंट येत आहे तो ते दहशतवादी हे धर्मांधपणे त्या ठिकाणी अमानुषपणे गोळीबार करतानाचं आपल्याला सगळ्यांना बघितलं आहे या संदर्भात जम्मू काश्मीरमधून जे हिंदूंचं पलायन होत होतं किंवा हिंदूंना तिथून अनेक हिंदूंना काश्मीर सोडावं लागलं पंडितांना असेल किंवा हिंदूंना परंतु त्यानंतर नोटबंदी झाली नोटबंदीनंतर दहशतवाद संपेल अशा प्रकारच्या वल्गनाही त्या ठिकाणी केल्या गेल्या होत्या पण अजूनही तिथील दहशतवाद अलीकडे झालेल्या ज्या काही घटना आहेत आणि वारंवार तिथे दहशतवाद्याकडून जे हल्ले होत आहेत आणि निष्पाप पर्यटकांचा बळी केला गेला जा वार गेला जातो आहे त्यांना शहीद केला जात आहे या संदर्भात मला वाटतं की सरकारचं अपयश आहे आणि इंटेलिजन्सचं फेल्युअर आहे हे हो मान्यच करावं लागेल आता चौकशी वगैरे होईल तो भाग वेगळा पण सरकारने ही चूक मान्य करावी आणि आम्ही त्यांच्या पाठीमागे आहोत संपूर्ण देश या संकटात सापडलेल्या कुटुंबाच्या पाठीमागे आहे जे काही तिकडे पर्यटक आहेत त्यांना सुखरूप काढून त्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम व्हावं यासाठी जे सहकार्य लागतं ते संपूर्ण सहकार्य जम्मू काश्मीर सरकार किंवा भारत सरकार करते आहे परंतु अशा प्रकारची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी मात्र ठोस पावलं सरकारनं उचलावं अशी आमची भूमिका आहे धर्म विचारून मार्ग गेला असं म्हटलं आहे त्यातून कुठेतरी देशात प्रयत्न बघा आता यामध्ये खोलवर आपल्याला जावं लागेल मला मी सांगताना तेच बोललो की जिथे एवढा मोठा मध्ये पर्यटकांचा त्याला मिनी स्वित्झर्लंड आम्ही म्हणतो आणि तिथे एवढ्या मोठ्या प्रमाणात पर्यटक जात असतील तर तिथे पुरेशी सुरक्षा ठेवणं हे ते सरकारचं काम होतं तिकडे हल्ला झाल्यानंतर दहा पंधरा मिनिटांनी पोलीस तिकडे मिलिट्री किंवा पोलीस पोहोचले म्हणजेच हा कुठेतरी एक कट आहे या देशामध्ये धार्मिक उच्छांद मानायचा उन्माद करायचा आणि दोन रिलीजन्सना एकामेकाच्या पुढे उभं करायचा आणि देश अस्थिर करायचा हा त्यामागचा डाव असू शकतो सर हिंदी में ने जिस तरी हमला हुआ आहे क्या पहलगाम पहल मे जो हमला हुआ आहे जम्मू कश्मीर मे निरपराध और जो देश के पर्यटकों का देश हो प्रदेश के पर्यटकों को जिस तरह से टारगेट किया करके मारा गया है ये बहुत बडा ये हादसा है ये बहुत बड़ी निंदनीय बात है मैं यही चाहूँ कहूँगा कि इस तरह की घटना जो घटी तब ये इंटेलिजेंस क्या कर रहा था पहलगाम ऐसा स्थल है कि जहाँ पे हजारों पर्यटक वहाँ पे जाते हैं प्रदेश के भी जाते हैं देश के भी जाते हैं तो वहाँ पुलिस हो या मिलिट्री हो उसका सुरक्षा की व्यवस्था होनी चाहिए थी